नमस्कार मित्रो, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मी प्राध्यापक निलेश पागदुने आज तुम्हाला घेऊन आलो आहे एका अशा ठिकाणी जो किल्ला साक्षी आहे मराठ्यांच्या आरमार दलाचा, जो किल्ला राजधानी होता मराठ्यांच्या आरमार दलाचे प्रमुख सरखेल दर्यावर्दी, दर्याचा राजा, सागरावरचे शिवाजी कान्होजी आंग्रे यांचा. माझ्या मागे तुम्ही इथे बघता आहात कुलाबा किल्ला. या बेटावर कान्होजी आंग्रे यांनी इथून अख्ख्या कोकण किनारपट्टीवर मराठ्यांचं नियंत्रण ठेवलं, परकीय सत्तेला मराठा साम्राज्यात येण्यापासून वाचवलं. त्या डच असतील, इंग्रज असतील, हबशी असतील, पोर्तुगीज असतील, सर्वांचा अटकाव कान्होजी करण्यात कान्होजी आंग्रे यशस्वी राहिले ते याच किल्ल्यामुळे. आपण आतमध्ये जाऊन किल्ला बघणार आहोत. सध्या आपण अलिबागला आहोत. अलिबागला सरखेल कान्होजी आंग्रे यांची आणि त्यांच्या घोड्याची समाधी देखील आहे. आपण बघूयात कुलाबा किल्ला काय आहे. चला तर मित्र हो, किल्ल्यापर्यंत येण्यासाठी दोन तीन मार्ग आहेत. एक तर समुद्राला ओहोटी लागल्यानंतर जेव्हा समुद्र मागे सरकायला लागतो, साधारणतः दिवसा दहा वाजता हा मागे सरकणं सुरू होतो आणि दुपारी तीन चार नंतर हा पुढे यायला लागतो. भरती आणि ओहोटीच्या गणितावर किल्ल्यात तुम्हाला येणं हे अपेक्षित असतं. मागे तुम्ही जर बघत असाल तर हा अलिबागचा समुद्र किनारा किंवा ती चौपाटी आहे. तिथून तुम्हाला गाडी पार्किंगला लावून किल्ल्यात पायी प्रवेश करता येतं. आणि खरं तर पायी चालण्यात मजा आहे, घोडागाडी उपलब्ध आहे किंवा पाणी जर असेल तर तुम्हाला बोटीने इथपर्यंत आणता येतं, आणतात. आणि इकडे सध्या समुद्र मागे सरकलेला तुम्हाला दिसेल. आपण पायी किल्ल्यापर्यंत एक साधारणतः अर्धा पाऊण किलोमीटर तुम्हाला एक वीस मिनिटं पायी चालत तुम्ही आलात तरी किल्ल्यापर्यंत पोहोचता. आपण किल्ल्याच्या तटबंदीकडे आहोत आणि तुम्ही विचार करा की दगड, नुसतं दगडावर दगड ठेवून किल्ल्यात किल्ल्याची तटबंदी उभारणे हे काही सोपं काम नव्हतं. इतके दगड आणले कुठून असतील, कुठे ती घडवली असेल ती फाळी किंवा तो दगड, आणि त्यातून ही अभेद्य अशी तटबंदी उभी केली असेल. ही तटबंदी तुम्ही जी बघता हे किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या समोर आहे, जेणेकरून शत्रूला प्रवेशद्वार जे आहे ते किल्ल्याचं दिसू नये. आणि या बाजूला जे आहे ते टेहळणीचे बुरुज आहेत की ज्यावरून किल्ल्याकडे लक्ष ठेवता येईल, किल्ल्याच्या सुरक्षेकडे लक्ष ठेवता येईल. तर ही समोर देण्याचा कारण एक असं की शत्रूने जर तोफेने मारा केलाच तर तो आधी या तटबंदीवर होईल, म्हणजे किल्ल्याचा दरवाजा पडणार नाही. किल्ल्याचा दरवाजा जर एकदा शत्रूला उघडता आला तर जवळपास पन्नास टक्के लढाई शत्रू तिथेच जिंकत असतो. त्यामुळे खास मराठ्यांच्या कोणत्याही किल्ल्यावर तुम्ही जा, छत्रपती शिवरायांच्या कोणत्याही किल्ल्यावर तुम्ही जा, दरवाजाकडे, त्याच्या अभेद्यपणाकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष घेतलेलं आपल्याला दिसून येईल. आपण जाऊयात किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे. मित्रो, सध्या आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आहोत आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रवेशद्वाराच्या अगदीच समोर जी आहे ती तटबंदी आहे, जेणेकरून प्रवेशद्वारावर सरळ हल्ला जो आहे तो करता येणार नाही. समोरच तिकीट घर आहे, इकडे एक पंचवीस रुपयाचं तिकीट घेऊन तुम्हाला आत यायला लागतं. आपण मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही जर बघितलं तर अभेद्य असे तटबंदी आणि दगडी चिऱ्यांमध्ये ती आहे आणि छोटं गेट दिलं आहे. गेट लहान यासाठी की जेणेकरून कमी संख्येने लोक जे आहेत ते आतमध्ये येऊ शकतील. भरभक्कम असलेले दरवाजे, पुन्हा तीच दरवाजाची सुरक्षा ज्या हत्तीने किंवा लाकडी ओंडक्यांनी तोडता येऊ नयेत म्हणून दिलेले त्याला लोखंडी खिळे. आणि हा पहिला दरवाजा आणि इथे तुमचं तिकीट चेक करून आपल्याला आतमध्ये आपण येतो. आल्यानंतर देखील सरळ किल्ल्यात प्रवेश नाही आहे, तर किंचितसा वळसा घेऊन आपल्याला किल्ल्यात यावं लागतं आणि नंतर आपल्या नजरेस पडतो तो कुलाबा किल्ला. हा कुलाबा किल्ला काय आहे, कधी तो तयार झाला, इथे कुठले कुठले स्पॉट आहेत ते जाणून घेऊया. हा महान मराठी राजे शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली असणाऱ्या अनेक किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे. मराठा नौसेना प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी अठराव्या शतकात कुलाबा येथे आरमाराचं प्रमुख केंद्र उभारलं. म्हणजे नेव्हीचं जे मुख्य त्यावेळचं ठिकाण होतं तर हा किल्ला होता. नंतरचा हा नंतरच्या काळात हा किल्ला जो आहे तो पोर्तुगीज, सिद्धी आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात होता. या किल्ल्याचे बांधकाम सख खडकाळ बेटावर झाले असून त्याची व्याप्ती उत्तर दक्षिणेकडे नऊशे फूट आणि पूर्व पश्चिमेकडे ती साडेतीनशे फूट इतकी आहे. किल्ल्यावर सतरा बुरुज आहेत आणि दोन प्रवेशद्वार आहेत. त्यापैकी तीन बुरुज आजही सुस्थितीत आहेत. किल्ल्यात अनेक इमारती आहेत ज्यात कोशागार, तबेले, बगीचे तर होतेच, शिवाय मराठा सैन्यातील एक हजार पायदळ आणि सातशे घोडदळ किल्ल्यावर राहू शकेल अशी देखील व्यवस्था होती. अनेक प्रसंगी दुर्दैवाने लागलेल्या आगीमध्ये यातील इमारती भस्मसात झाल्या. लष्करी व्यूहरचनेच्या दृष्टीने कुलाबा किल्ल्याचे अतिशय महत्त्व कोकण किनारपट्टीवर जे आहे ते होतं असं आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर सरखेल कान्होजी आंग्रे या किल्ल्यातूनच मुंबई ते जंजिरा या सागरी किनारपट्टीवर जे आहेत ते लक्ष ठेवत असत. कुलाबा किल्ल्यात असणाऱ्या ज्या इमारती आहेत त्यात माणिकचा वाडा, नानी साहेबांचे महल, उत्तरेकडील पायरस्ता, पद्मावती महल, अप्सरा जलाशय, भवानी मंदिर, मारुती मंदिर, मंदिर परिसर, यशवंत दरी, तळघर, बापदेव मंदिर, गणपती पंचायतन, गुलमंदिर, कान्होबा मंदिर, महादेव मंदिर, थोरलेवाडा व संत मोहम्मदीन यांची समाधी आहे. हा किल्ला आज पुरातत्व खात्याच्या नियंत्रणाखाली असून याला राष्ट्रीय स्मारक म्हणून एकू एकोणीसशे चौदा मध्ये घोषित करण्यात आलेला आहे. आपण जाऊया किल्ल्यात आणि बघूया किल्ल्याची तटबंदी आणि किल्ल्यामध्ये असलेली विविध ठिकाणं. मित्रो, किल्ल्याच्या प्रमुख प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आल्यानंतर अनेक पडझड झालेल्या इमारती आपल्याला दिसतात. त्या त्या काळात त्याचे महत्त्व किंवा वैशिष्ट्य वेगळे होते. या बाजूला गोड्या पाण्याचा तलाव आहे, तिकडे आपण जाणारच आहोत. आणि आता आपण आलो आहे ते गणपती आणि शिव मंदिर, महादेवाच्या मंदिराकडे, बजरंगबलीचं मंदिर आहे. समोर आपल्याला दीपमाळ दिसते. दीपोत्सव साजरा करण्याकरता किंवा दिवे लावण्याकरता दगडी दीपमाळीचा त्यावेळी वापर केला जात होता, कारण आजच्यासारखे कुठलेच पेट्रोमॅक्सचे दिवे किंवा वीज नव्हती. आणि आपण आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा समोर आपल्या गणपतीचं मंदिर आहे. आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. प्रत्येक मंदिरात समोर कासव असतो. कासव का असतो याच्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला जे आहे ते गणपती रायाचं दगडी अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी नक्षीकाम आणि घडण असलेलं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या आपल्या विघ्नहर्त्याचं मंदिर आपल्याला दिसतं. मंदिराच्या बाजूलाच दुसरं एक महादेव मंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर चाफाचं झाड आणि त्या बाजूला असलेलं हनुमंताचं मंदिर आणि त्या बाजूला महादेव मंदिर. ही दर्शन उरकून आटपून आपण जाऊया समोर तलावाकडे. तलाव कशासाठी आणि का ते आपण समजून घेऊयात. गणेश मंदिराकडून आपण जाऊयात गोड्या पाण्याच्या तलावाकडे. या दरवाजातून आपल्याला गोड्या पाण्याच्या तलावात शिरता येतं. आपण तलावात उतरण्यासाठी या बाजूला ज्या आहेत त्या पायऱ्या दिल्या आहेत आणि चौफेर तलावात वरच्या बाजूला देखील फिरता येतं. आज जरी पाणी गढूळ असेल तरी त्यावेळी हे अतिशय स्वच्छ असं पाणी होतं. आपण तलाव बघूया आणि फिरूया. पुन्हा इथे तलावाच्या संरक्षणासाठी म्हणून एक खोली दिली आहे सैनिकासाठी. तलाव का गड आणि किल्ल्यावर होते असं मी म्हणालो, तर इथलाच दगड जो आहे तो काढायचा, त्यात किल्ल्याची तटबंदी किंवा आवश्यक त्या ठिकाणी तो लावायचा. आणि या किल्ल्यात, कारण आजूबाजूला सगळा समुद्र आहे, खारं पाणी आहे, पिण्यायोग्य पाणी कुठेच नाही, त्यामुळे इथे मानवनिर्मित तलाव करून त्यात नैसर्गिक म्हणजे पावसाचं पाणी जे आहे ते स्टोअर्ड करायचं. पावसाळ्यात हे अख्खं पाणी जे आहे ते भरलं जाईल आणि तेच पाणी गडावर राहणाऱ्या सैनिकांसाठी, लोकांसाठी किंवा महत्वाच्या महत्वाच्या पदाधिकाऱ्यांसाठी वापरायचं. यासाठी गड किल्ल्यावर जे आहेत ते आपल्याला तलाव खोदलेले दिसून येतील. केवळ माणसांसाठीच नाही तर घोड्या घोडे धुण्यासाठी, हत्ती असतील तर हत्तीच्या पोहण्यासाठी आणि अनेक गोष्टींसाठी जे पाणी लागतं त्यासाठी देखील गडावर वेगवेगळे तलाव केलेले आपल्याला दिसून येतील. इथे सुद्धा हा एक मोठा तलाव या गडावर अगदी गणेश मंदिराच्या समोर केलेला आहे. आणि मंदिरासमोर यासाठी की माणसांचा राबता मंदिरात असतो, त्यामुळे त्याच्या सुरक्षेची देखील काळजी आपल्याला करता येईल. त्याचबरोबर या तलावातून बाहेर पडायला एक वाट आहे. या दरवाजातून आपण बाहेर आलोय. बाहेर आल्यानंतर आपल्या डाव्या हाताला एक मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दर्गा आहे. ही दर्गा हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून आपल्याला दिसते. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराजांनी याकूब शाह बाबाच्या दर्ग्याला देणगी दिली होती आणि त्यांचे आदेश होते की प्रत्येक धर्माचा आदर करताना कुठल्याही धार्मिक स्थळाला बाधा किंवा हानी पोचणार नाही. स्वराज्यात भाजीच्या देठाला देखील शेतकऱ्याच्या तुम्ही स्पर्श करू नये असे कडक आदेश जे आहेत ते महाराजांचे होते. इथे आणखी सांगितलं जातं की गोड्या पाण्याची विहीर आहे. हा रस्ता त्या विहिरीकडे जातो. सरळ आपल्याला विहीर जी आहे ती दिसत नाही. फार आपण आतमध्ये जाण्याची रिस्क घेऊ नये, कारण नेमकं काय आहे ते सांगता येणार नाही. पण आज हे आपले अतिशय महत्वाचे पण दुर्लक्षित असलेले स्वराज्यातील ठिकाणं आपणच घाण करून ठेवले आहेत. कृपया सगळं थांबायला पाहिजे आणि नवीन पिढीने, गड किल्ले पाहणाऱ्या शिवप्रेमींनी तरी ही घाण किल्ल्यांवर करू नये असं आवाहन मी आपणास करेल. ही विहीर आतमध्ये गेल्यानंतर अतिशय अंधार आहे, त्यामुळे तिकडे जाण्याची आपण हिंमत करणार नाही. आतमध्ये गोड्या पाण्याची विहीर आहे. मग अशा पद्धतीने विहिरी का बांधल्या जात असत, तर त्याचं उत्तर मित्र असं आहे की बरेचदा असं व्हायचं की एखादा गुप्तहेर शत्रू सैन्यातला जर किल्ल्यावर प्रवेश करता झालाच आणि त्याने आपल्यासोबत जर विष आणलं आणि ते गोड्या पाण्यात जर कालवलं तर त्यातून विषबाधा होऊन किल्ल्यावरचे सगळे सैनिक, सरदार हे एखाद वेळेस त्यांना दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून प्रथम दर्शनी विहीर शत्रूला दिसणार नाही किंवा सापडणार नाही याची काळजी घेतलेली आपल्याला दिसून येते. आपण जाऊया किल्ल्याच्या तटबंदीवर आणि बघूया मागे समुद्र कसा दिसतो. चला तर.
किल्ल्याच्या बाह्य तटबंदीवर अशा जंग्या आपल्याला दिसतात दिलेल्या, हे यासाठी की शत्रू सैन्यावर मारा करता यावा आणि किल्ल्यावर असणारा खडा पहारा जो आहे तो पहारा देताना अतिशय व्यवस्थित सैनिकांना किल्ल्याचं रक्षण करता यावं, चौफेर किल्ल्यावर नजर राहावी यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी अशा जंग्या ज्या आहेत त्या दिल्याचं आपल्या लक्षात येतं. तटबंदी आता काळाच्या ओघात ढासळत चालली आहे, परंतु दगडी बांधकाम असल्यामुळे आणि चुन्यात बांधकाम असल्यामुळे हा चुना कसा कमावला जायचा किंवा कसा तयार केला जायचा याविषयी देखील आपण एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. तर आपण इथे बघतो आहोत आणि सध्या ओहोटी असल्यामुळे समुद्र बऱ्यापैकी किल्ल्याचा जो आहे तो मागे गेलाय. अरबी समुद्रावर मराठ्यांचं आरमार हे अभेद्य राहावं, त्यातून परकीय शत्रूंना आणि सत्तांना अटकाव घालता यावा यासाठी जे जलदुर्ग आहेत आपले, या जलदुर्गांची जी भूमिका आहे अतिशय महत्वाची आहे मित्रो. तर आपण बघतो आहोत किल्ल्याच्या मागच्या बाजूला आहोत आपण आणि किल्ल्याच्या एकूण बुरुजांपैकी जी काही मोजकी बुरुज आजही शाबूत आहेत त्यापैकी हा मागचा बुरुज आहे आणि इथे किल्ल्याचा दुसरा दरवाजा आहे ज्यातून मागच्या बाजूला किंवा समुद्राकडे आपल्याला प्रवेश करता येईल. चला बघूया मागचा दरवाजा. किती मिनिटं झाले टोटल? ही एक वेगळी संरक्षणासाठी वापरलेली गोष्ट आपल्या लक्षात येईल. या एक प्रकारचा भुयारी टाईप रस्ता आहे की जेणेकरून समुद्रातून होणाऱ्या हालचाली लक्षात घेण्यासाठी आणि शत्रूला समु किल्ल्यात असलेला सैनिक जो आहे तो दिसू नये यासाठी एक प्रकारचं हे खंदकच आपल्याला म्हणावं लागेल. आणि यातून बाहेरच्या समुद्रावर आणि येणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवलं जात असे, त्यासाठी असलेली ही एक प्रकारची संरक्षण व्यवस्था. इकडून आपण आलो आहोत ते किल्ल्याच्या मागच्या दरवाजातून. मुख्य किंवा प्रमुख दरवाजा तो, दुसरा दरवाजा यासाठी की एखाद वेळी जर हल्ला झाला, तो दरवाजा उघडला गेला तर किल्ल्यावरचे सगळे सैनिक आवश्यक तो दारुगोळा आणि महत्वाच्या सगळ्या गोष्टी घेऊन मागच्या दरवाजातून मागे तयार असलेल्या ज्या बोटी आहेत त्यातून जे आहे ते आपल्याला बाहेर सुखरूप पडता यावं यासाठी किल्ल्याचे किल्ल्याचा असलेला हे दुसरा दरवाजा आणि तिकडे आपण जाणार आहोत.
किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाकडे किंवा मागच्या दरवाजाकडे आहोत आणि साधारणतः कुठल्याही किल्ल्यावर ज्या पद्धतीच्या दोन देवड्या किल्ल्याच्या दरवाजाला दिलेल्या असतात ती सैनिकांच्या आरामाच्या किंवा विश्रामाच्या ह्या खोल्या किंवा जागा आहेत. या कोनाडे भिंतीतच दगडी दिलेल्या आहेत की ज्यात त्यांना रात्री अंधारात मशाली किंवा दिवे लावून उजेड करता येईल. आणि भले मोठे दरवाजे आजही इतिहासाची आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या दूरदृष्टिकोनाची आपल्याला साक्ष देत उभ्या आहेत. नुसत्या कड्या तुम्ही या किल्ल्याला असलेल्या लोखंडी कड्या बघा की किती मजबूत ह्या कड्या आहेत. म्हणजे हा किल्ला बाहेरून देखील बंद केला जात असे. या बाजूला आपण आलो की अथांग असलेला अरबी समुद्र आपल्याला दिसतो. किल्ल्याच्या तटबंदी अभेद्य अशा तटबंदी दिसतात. किल्ल्यावर वर तुम्ही बघा, हिंदू राजा असल्यामुळे आपल्याला गणपती रिद्धी सिद्धी दिसत आहेत. दरवाजावर बजरंगबली आपल्याला विराजमान असलेले दिसत आहेत आणि अथांग असलेला अरबी समुद्र आपल्याला दिसतो आहे. मागच्या दा दारातून एकतर महत्त्वाचा अरबी समुद्राकडून आलेला जो काही मुद्देमाल असेल तो मागच्या दरवाजातून समुद्रात पटकन घेता यावा किंवा जर किल्ला शत्रूंनी काबीज केलास तर मागच्या दरवाजातून सुखरूप बाहेर निघता यावं यासाठी एंट्री आणि एक्झिट अशी ही दोन दारं आहेत. आपण किल्ल्याच्या तटबंदीवरून फिरून पुन्हा किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाऊया.